अंतर्गत आजचा मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे कल्याणी.
नमस्कार, माझे नाव कल्याणी. मी आता सहावी शिकते. आजच्या परिपाठांतर्गत आजचा मला बोलू द्या घेऊन राहील. आजच्या मला बोलू द्या अंतर्गत आजचा विषय आहे वाचन. वाचनाने माणसाचे विचार परिपक्व होतात आणि परिपक्व होतात. वाचन आपण खूप काही वाचतो, रोज आपण वाचतो, पण ते शाळेतील पुस्तक. आपण त्या व्यतिरिक्त खूप काही वाचू शकतो. आणि आपण बाहेरील पुस्तक म्हणजे घडणाऱ्या मुलांसाठी चिंचबन, अरे अरे ढगोबा असे अनेक पुस्तकं असतात. वर्तमानपत्र वाचू शकतो. आज आपण खूप काही वाचू शकतो. आपल्याला वाचनाचा छंद असायला पाहिजे. मला तर लागले आहे वाचनाचे छंद, तुम्हाला पण लागू द्या. आणि आपल्याला जे पण काही वाचण्यासाठी मिळालं त्याचा रट्टा लावायला पाहिजे, रट्टा लावायला पाहिजे. काही माणसं खूप छान छान पुस्तक लिहितात. कोणी मनाने बनवतं तर कोणाच्यासोबत ते घडलेलं असतं. मला त्या घडणाऱ्या मुलांमध्ये सुद्धा खूप काही मिळालं. जर मी ते घडणाऱ्या मुलांसाठी हा पुस्तक वाचला नसता तर मी ते इथे तुम्हाला सांगू पण शकणार नव्हते. कारण की वाचनाने एवढे छान असतं. आपण जेव्हा वाचतो तेव्हा जर त्यामध्ये दुःख झालं असेल तर आपल्याला सुद्धा दुःख होतं, आणि त्यामध्ये जर आनंद झाला असेल तर आपल्याला सुद्धा होतो. म्हणून वाचनाचा रट्टा लावा. तुम्ही जर वाचनाचा एकदा रट्टा लावला ना तर तुम्ही म्हणणार की मला वाचायचे, फक्त वाचायचे. धन्यवाद.